आज आपण पंधरा मिनिटांमध्ये एकदम घट्ट दही कसं लावायचं तेही झटपट बघणार आहोत. पूर्ण दिवस लागत नाही दही लागण्यासाठी, फक्त पंधरा मिनिटात होणारं दही बघणार आहोत. एकदम घट्ट असं दही पातळ दुधापासून कसं लावायचं ते आज आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला इथे मी एक मोठा कप दूध घेतलेला आहे. कधी कधी ते दूध आपल्याकडे खूप पातळ असं आलेलं असतं, कारण जेव्हा दूधवाला आपल्याकडे दूध घेऊन येतो तेव्हासुद्धा तो त्यामध्ये पाणी मिसळतो, त्यामुळे कधी कधी खूपच पातळ दूध आपल्याला मिळतं. सो तेव्हा आपल्याला दही लावायचं असतं तर काय करा, दही अजिबात चांगलं लागत नाही. सो आज आपण याच पातळ दुधापासून फक्त पंधरा मिनिटांमध्ये एकदम घट्ट दही लावणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, हे एकदम पातळ असं दूध घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून या दुधामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. हे दूध आता आपण उकळून देणार आहोत पाच मिनिटासाठी. याच्यानंतर आपल्याला इथे दोन मातीची मडके घ्यायचे आहेत. ज्या मडक्यामध्ये आपण दही लावतो ते जे मातीचं मडकं असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं मातीचं मडकं नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही ते स्टीलचं भांडं किंवा जर्मलचं भांडं घेतलं तरीही चालेल. ही जी मडकी दोन आहे ती मी स्वच्छ धुवून घेऊन वाळवून ठेवलेली आहेत. याच्यानंतर इथं एका प्लेटमध्ये आपल्याला दोन चमचे दही घ्यायचं आहे, म्हणजेच मुरवण घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला दही लावायला सोपं जाईल. याच्यानंतर हे जे दही आहे ते छान असं थोडं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधल्या ज्या गाठी आहेत त्या निघून गेल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. इथे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. कधी कधी आपण दही लावायला विसरतो आणि अचानक आपल्याला दही पाहिजे असतं कोणत्या तरी एखाद्या पदार्थासाठी किंवा असंच खाण्यासाठी, तेव्हा तुम्ही ही ट्राय करू शकता किंवा असंही ट्राय केलं तरीही चालेल. खूप छान असं घट्ट दही लागतं. याच्यानंतर आपण जो छोटा मटका घेतलेला आहे तो मटका घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला एक ब्रश घ्यायचा आहे. तो ब्रश या दह्यामध्ये बुडवायचा, जेणेकरून ते दही आहे ते ब्रशला लागलं जाईल. आणि हा जो आपण मटका घेतलेला आहे मातीचा, त्याच्या आतल्या बाजूने हे आपल्याला दही लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं घट्ट असं दही तयार होईल. हे जे आपण आता दही याला लावत आहोत त्यामधलं जे पाणी आहे ते हा मटका शोषून घेतो आणि एकदम घट्ट असं दही लावतो. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे अशा प्रकारचा मटका नसेल मातीचा तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा हे दही बनवता येतं. फक्त तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे दहीने ग्रीस करायचं का, तर नाही, तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये असंच दही लावलं तरीही चालेल. अशा प्रकारे ही प्रोसिजर करायची गरज नाही, कारण स्टीलचं भांडं पाणी शोषून घेत नाही.
सो त्याच्यासाठी तुम्ही हे करू नका स्टीलच्या भांड्यामध्ये जर लावत असाल तर. तुम्हाला दिसत असेल बघा, दूध आपलं उकळायला लागलेलं आहे आणि पाणीसुद्धा यामधलं निघून जायला लागलेलं आहे. जर तुमचं पातळ, एकदमच पातळ दूध असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागेल हे पाणी जाण्यासाठी, तुम्हाला ते दूध घट्ट करण्यासाठी. अशा प्रकारे तुम्हाला ते दूध आटवून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पाण्याचं प्रमाण यामधलं निघून गेलं पाहिजे. इथे आता पाच मिनिटे झालेली आहेत आणि हे दूध आपलं पूर्णपणे आटलेलं आहे, म्हणजेच यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण दही घेतलं होतं, जे मुरवण घेतलं होतं त्यामधलं आपल्याला एक चमचा दही घ्यायचा आहे आणि ते दही या दुधामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हे जेव्हा तुम्ही दही मिक्स करत असाल तेव्हा एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की गॅस बंद करायचा आहे, गॅस बिलकुल चालू ठेवायचा नाही. हे दही मिक्स करून झाल्यानंतर हे दूध थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला इथे एक चमचा दही मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हे दही मिक्स करून घ्यायचं आहे. परत हे आपण दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे दही घातलेलं आहे ते या दुधामध्ये एकजीव होईल, अजिबात गाठी उरणार नाहीत. सो अशा प्रकारे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. हे जे दही आहे ते तुम्ही नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही रेसिपी. सो तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. हे दूध थोडं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. याच्यानंतर आपण जे आपण जो मातीचा मटका घेतला होता, ज्याला दही लावून ठेवलं होतं आतून, तुम्हाला दिसत असेल बघा पाणी पूर्णपणे मटक्याने शोषून घेतलेलं आहे आणि जो दहीचा पार्ट आहे, जी दुधाची मलाई असते, तो फक्त वरती शिल्लक राहिलेला आहे. जे आता आपण दूध घेतलेलं आहे ते थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला या मडक्यामध्ये ते दही घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल सुरुवातीला मी पूर्ण हा जो कप आहे, हा जो कुल्लड आहे तेवढं भरून मी दूध घेतलं होतं आणि ते आटवल्यानंतर केवढं झालेलं आहे. सो जे एक्स्ट्राचं पाणी होतं याच्यामध्ये ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि फक्त आता इथे आपल्याला एक मटका दूध उरलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे दूध आटवून घ्यायचं आहे. हे जे आता आपण दूध ओतलेलं आहे याच्यानंतर आपल्याला एक पेपर फॉईलचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो याच्यावरती आपल्याला लावून घ्यायचा आहे, कारण या पेपर फॉईलमुळे आतमध्ये जे गरम वातावरण आहे ते आतमध्येच राहतं, बिलकुल बाहेर येत नाही. हा फायदा असो पेपर फॉईलचा. सो त्याच्यासाठी आपण हे लावलेलं आहे, कारण दही लवकर लागण्यास मदत होते या पेपर फॉईलमुळे. याच्यानंतर इथे आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे आणि या कुकरमध्ये एक ते दीड ग्लास आपण पाणी घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, एक ते दीड ग्लास या रेसिपीसाठी पुरतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे होल होलवाली तुम्हाला जाळी घ्यायची आहे आणि ती या पाण्यामध्ये मध्यभागी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची जाळी नसेल तर तुम्ही एखादी प्लेट उलटी यामध्ये ठेवली तरीही चालेल. अशा प्रकारे हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि पाणी जेव्हा उकळून जातं त्याच्यानंतर आपल्याला हा जो मटका आहे तो याच्या प्लेटच्या मध्यभागी आपल्याला ठेवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आता आपण याच्यावरती झाकण लावणार आहोत. झाकण लावताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की शिट्टी या झाकणाची काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कुकर नसेल तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही ही रेसिपी, हे जे दही आहे ते पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पातेल्यावरती एखादं ताट झाकून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. सो हे तुम्हाला पंधरा मिनिटे मीडियम आचेवरती असंच गॅसवरती ठेवायचं आहे कुकर. त्याच्यानंतर कुकर जेव्हा गार होतं त्याच्यानंतरच तुम्हाला झाकण उघडायचं आहे. एकदम लगेच झाकण उघडायचं नाही. इथे मी कुकर थोडा थंड झाल्यानंतरच उघडून घेतलेला आहे. जेव्हा कुकरमधून तुम्ही हे मटकं बाहेर काढता त्याच्यानंतर मटक्यालासुद्धा थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच तुम्हाला हे दही यामधलं काढून घ्यायचं आहे. गरम गरम दही काढायचं नाही अजिबात नाही, तर ते फुटलं जाईल, पाण्यासारखं तुम्हाला ते दिसलं जाईल. थंड झाल्यानंतर तुम्ही ते दही काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे जे घट्ट दही आपण तयार केलेलं आहे फक्त पंधरा मिनिटात एकदम पातळ दुधापासून. ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.